10 जण नियाज सनदी याच्या चारचाकी गाडीतून विवाह समारंभासाठी नांदणीला जात होते.
कारच्या भीषण अपघातात एक जण ठार तर 10 जण जखमी. शिरोळ तालुक्यातील यड्राव इथे तवेरा चारचाकी गाडीवरील चालकाचा ताबा सुटल्यामुळे झालेल्या भीषण अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला तर 10 जण जखमी झाले.
यड्राव इथं ही गाडी आल्यानंतर चालक नियाज यांना गाडीचा ब्रेक फेल झाल्याचं जाणवलं. अशावेळी त्यांनी गाडीचा हँडब्रेक ओढला. त्यामुळं भरधाव वेगानं निघालेली गाडी 3-4 वेळेला पलटी झाली.
ही घटना आज दिनांक 13 रोजी दुपारी 3:15च्या सुमारास घडली.
या अपघातात जकिया कलबुर्गी, जैबा कलबुर्गी, असलम मुजावर, अहमद अली मुजावर या चार बालकांसह लालबी कलबुर्गी, माजिया सौदागर, स्वालिया सौदागर, आयेशा मुजावर, अलिशा मुजावर, हुसेन बी सनदी असे 6 जण जखमी झाले.
लालबी कलबुर्गी राहणार संगमनगर तारदाळ तालुका हातकणंगले असं मृत महिलेचं नाव आहे. तारदाळ येथील संगमनगरमधील संधी कुटुंबातील सर्व जखमी असल्याचं समजतंय. जखमींना सांगली सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. घटनास्थळी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती.
आजूबाजूच्या नागरिकांनी तातडीनं सर्वांना IGM रुग्णालयात दाखल केलं असता लालबी कलबुर्गी या वृद्धेचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला होता.
यामुळे मार्गावर तासभर वाहतूक ठप्प झाली होती. याबाबत अधिक माहिती अशी की तारदाळ येथील संधी कुटुंबीय नांदणी येथील नातेवाईकांकडे जात होते.
तर गंभीर जखमी झालेल्या तिघांवर प्राथमिक उपचार करून त्यांना सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आलं.
नाईक निंबाळकर सेवा सोसायटी समोरील ओढ्याजवळ तवेरा कारवरील MH 12 EM 7422 चालकाचा दुसऱ्या वाहनाला चुकवताना ताबा सुटला.
अन्य जखमींवर इचलकरंजीतील IGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच नातेवाईकांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली होती.
यामुळे गाडी 3 ते 4 वेळा पलटी मारत रस्त्याच्या कडेला ओघळीमध्ये पडली. यामध्ये मोठा आवाज झाला.
10 जण नियाज सनदी याच्या चारचाकी गाडीतून विवाह समारंभासाठी नांदणीला जात होते.
यामुळे आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. लालबी यांचा रक्तस्राव अधिक झाल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर 4 महिलांच्या डोक्याला, हाताला, पायाला, कमरेला मोठी दुखापत झाली.
यड्राव इथं ही गाडी आल्यानंतर चालक नियाज यांना गाडीचा ब्रेक फेल झाल्याचं जाणवलं. अशावेळी त्यांनी गाडीचा हँडब्रेक ओढला.
या अपघातात 5 मुलेही जखमी झाल्यात.
त्यामुळं भरधाव वेगानं निघालेली गाडी 3-4 वेळेला पलटी झाली.
त्यांच्याही डोक्याला, हाताला, पायाला दुखापत झाली आहे.
या अपघातात जकिया कलबुर्गी, जैबा कलबुर्गी, असलम मुजावर, अहमद अली मुजावर या चार बालकांसह लालबी कलबुर्गी, माजिया सौदागर, स्वालिया सौदागर, आयेशा मुजावर.
या सर्वांना रुग्णवाहिकेतून सांगली सिव्हिल हॉस्पिटल इथे दाखल केलं. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. त्याचबरोबर पुढील तपास शहापूर पोलीस ठाणे करत असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलंय.